नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
विना परवानगी व विना I card नसताना बँकेतून वसुली केली जाते व फायनान्सवाल्यांच्याकडून देखील वसुली केली जाते. बिलासाठी थकीत देणाऱ्या व्यक्तींच्या गाड्या उचलून आणल्या जातात व त्या बदल्यात बाहेरच्या बाहेर प्रमाणाच्या बाहेर पैसे वसूल केले जातात. या वसुली पथकावर आणि बेकायदेशीरपणे वागणाऱ्या फायनान्स वसुलीवर प्रशासनाने ताबडतोब फौजदारी गुन्हे दाखल करावेत, कारण शासन नियमानुसार यांना कोणत्याही व्यक्तीच्या गाड्या काढून घेता येत नाही व उचलून आणता येत नाही. तसेच त्यांना कोणतीही परवानगी दिलेली नाही. त्यासाठी त्यांना नियमानुसार लीगल सल्लागार यांची नोटीस व त्यांच्या गळ्यामध्ये I card कायदेशीरपणे असणे गरजेचे आहे. तसेच हे वसुली पथकांना ट्रेनिंग देखील गरज आहे, परंतु हे बेकायदेशीर वागणारे वसुली पथक फायनान्सची नावे सांगून, बँकांची नावे सांगून त्यासाठी दमदाटी करून गाड्या उचलून आणल्या जातात व त्यांच्याकडून अतिरिक्त पैसे वसूल केले जातात. त्यासाठी माननीय मंत्री महोदय यांनी सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक यांना व त्यांच्यामार्फत ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे ऑफिस आहे त्यांना आदेश द्यावा की ज्या ठिकाणी गाड्या उचलून नेतात व त्यांच्या गोडाऊनमध्ये बेकायदेशीर लावल्या जातात त्या ठिकाणची तपासणी स्वतः करावी व इतक्या गाड्या कुठून आणल्या आहेत त्याची तपासणी करावी. त्यामुळे आपणास वरील सर्व घोटाळा व बेकायदेशीर कृती पाहण्यास मिळेल. या व्यक्तींच्यामुळे व वसुलीमुळे आणि दहशतीमुळे जनता कंटाळलेली आहे. जनतेवर अन्याय होताना दिसत आहे. त्यामुळे अशा बँकांवर आणि फायनान्स बँकांवर देखील तपासणी करून कायद्यानुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यास सुरुवात करावी व हे बेकायदेशीरपणे वागणाऱ्या वसुली पथकावर त्वरित कारवाई करून हा निर्णय, हा अन्याय थांबवण्यासाठी मंत्री महोदयांनी प्रयत्न करावा. आमची दखल द्याल हीच आशा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन व आंबेडकर राष्ट्रीय मंच महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.